jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शिर्डी शहरात अल्पवयीन मुलांकडून शैक्षणिक जीवन सोडून भिक्षा मागणे, हारतुरे विकणे, फुलांची विक्री करणे, फोटो विक्री करणे किंवा विविध प्रकारच्या नशा करून भाविकांना त्रास दिला जात असल्याचं अनेकदा पुढे आलंय. शिर्डी पोलिसांनी विशेष मोहीम राबवून अशा 12 मुलांची सुटका केली असून त्यांच्या पालकांविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. शिर्डीतून संबंधित 12 मुलांची सुटका करण्यात आली आहे. त्यांचे जबाब नोंदविण्यात आले आहेत. त्यांना बाल कल्याण समिती पुढे हजर करण्यात आलंय व बाल कल्याण समितीने या 12ही मुलांना संगमनेर व श्रीरामपूर येथील आधारगृहामध्ये रवाना केलाय. राहुरी बाजार समिती सन 2024-25 या अहवाल सालात एकूण 8,98,16,000 वाढवा मिळाला आहे. बाजार समिती व्यवस्थापन व प्रशासकीय खर्च मिळून 3,91,07,000 रुपये खर्च येऊन बाजार समितीस निव्वळ वाढवा 5,07,09,000 रुपये झालाय, अशी माहिती बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांनी दिली आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरीची वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेच्या शेतकरी निवासगृहात घेण्यात आली आहे. यावेळी अध्यक्षस्थानावरून बोलताना त्यांनी ही माहिती दिली आहे. अहोरात्र मेहनत करून पिकविलेला डाळिंबाचा बाग शेतकऱ्याने व्यापाऱ्याला विकला. हा व्यवहार 10.5 लाखांना ठरला होता, परंतु व्यापाऱ्याने पूर्ण पैसे दिले नाही. 3.5 लाखातच शेतकऱ्याची बोळवण केली. उर्वरित पैशाची मागणी केली असता व्यापाऱ्याने दमदाटी केली. यामुळे शेतकरी निराश झाला. व्यापाऱ्याच्या जाचाला कंटाळून शेतकऱ्याने शेतात गळफास घेऊन जीवन संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. किरण पोपट ठोंबरे असे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. ही घटना 21 मे रोजी सायंकाळी तांदळी वडगाव शिवारात घडली. या प्रकरणी व्यापाऱ्याविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात बुधवारी गुन्हा दाखल झाला. राहुरी फॅक्टरी येथे बुधवारी अहिल्यानगर मनमाड राष्ट्रीय महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करणाऱ्या रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या 9 जणांच्या विरोधात राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आलाय. अहिल्यानगर सावळी विहीर रस्ता दुरुस्तीच्या मागणीसाठी रस्ता रोको करण्यात आला होता. वसंत कदम, अनिल येवले, प्रशांत मुसमाडे, प्रशांत काळे, संदीप कोठुळे, गोविंद खावडे, सुनील विश्वासराव, आदिनाथ कराळे, बाळासाहेब लोखंडे अशी गुन्हा दाखल झालेल्या रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या कार्यकर्त्यांची नावे आहेत. राहुरी पोलीस ठाण्यातील हेड कॉन्स्टेबल अशोक शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की राहुरी फॅक्टरी येथे बुधवारी सकाळी 10 ते 12 या वेळेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर अहिल्यानगर मनमाड राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी आरोपींनी समाज उद्दिष्टासाठी बेकायदेशीर जमाव जमा केला. कोपरगाव तालुक्यातील चांदेकासार येथील जमिनीच्या खरेदी विक्रीत तब्बल 20 लाखांची फसवणूक झाल्याचं प्रकरण उघड झालंय. रेशन दुकानदार किरण सीताराम डांगे यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात दिनांक 11 सप्टेंबर रोजी फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादीनुसार सोनेवाडीचे पोलीस दगू मोहन गुडगे यांनी थकीत व आधीच विकलेली 50 गुंठे जमीन पुन्हा विक्रीस काढून डांगे यांच्याकडून चेक स्वरूपात 15 लाख व 6 लाख रुपये रोख रक्कम असे एकूण 20 लाख रुपये घेतले. मात्र जमीन ताब्यात न देता खोटा व्यवहार केला असल्याचा आरोप फिर्यादी यांनी केला. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलिसांनी दगू गुडगे यांच्या विरोधात भारतीय दंड संहितेनुसार कलम 420, 468, 471 नुसार गुन्हा दाखल केला असून याबाबत कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपक रोठे हे तपास करत आहेत. या संदर्भात फिर्यादी किरण डांगे यांनी अधिक माहिती दिली आहे.
सोनेवाडी येथील पोलीस पाटील दगू मोहन गुडगे यांनी मला जमीन विकायची सांगून मला त्यांनी दाखवायच्या टायमाला जमीन वेगळी दाखवली आणि कागद मात्र वेगळ्या जमिनीचे लावले. मग आम्ही त्या संदर्भात त्यांनी कागद वगैरे बनवले. त्या जमिनीचं त्यांनी मला साठे खत आणि पॉवर ऑफ अटर्नी करून दिली आणि एक महिन्यानंतर तुम्हाला मी खरेदी देऊन टाकतो असं बोलला तुम्हाला. तेव्हा मी त्याला खरेदी द्यायला बोलवलं तर तो काय माझ्या शब्दावर काय यायला तयार नव्हता. मी त्याच्या खूप रावण्या केल्या, त्याला खूप फोन केले, त्यांनी नंतर टाळाटाळी केली, माझे फोन उचलायचे बंद करून टाकले आणि नंतर त्यांनी मला थोडी दमदाटी वगैरे करायला चालू केली.
jilhyachi khabarbatमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. छत्रपती शिवाजी महाराजांचा शौर्यगाथा, दुर्ग संस्कृती आणि इतिहासाचे वैभव भावी पिढ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने खासदार निलेश लंके यांच्या संकल्पनेतून राबविण्यात येणाऱ्या गड किल्ले संवर्धन व स्वच्छता मोहिमेचा पुढचा टप्पा अकोले तालुक्यातील ऐतिहासिक विश्रामगड येथे शनिवारी 13 सप्टेंबर रोजी राबविण्यात येणार आहे. या मोहिमेच्या यशस्वी आयोजनासाठी आपला मावळा संघटना आणि निलेश लंके प्रतिष्ठान सज्ज झालं असून परिसरातील शिवभक्तांमध्ये या उपक्रमाबद्दल प्रचंड उत्स्फूर्तता आहे.
संगमनेर शहरात 8 गुंडांनी एका दुकानात घुसून दुकान मालक आणि व्यवस्थापकाला कोयत्याने मारहाण केली. आम्हाला हप्ता सुरू करा अन्यथा दुकानाची तोडफोड करून जाळू अशी धमकी देत त्यांनी रोकड आणि सोन्याचे दागिने लुटल्यात. जाता जाता एका महिलेच्या गळ्यातील मणिमंगळसूत्रही हिसकावून नेलाय. या घटनेने शहरात खळबळ उडाली असून शिरीष अनंत शहाणे यांच्या फिर्यादीवरून 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी तिघांना अटक केलाय. नवनागापूर येथील गजानन कॉलनीतील श्री स्वामी समर्थ मंदिरात चोरी करणाऱ्या 3 आरोपींना MIDC पोलिसांनी अटक केलाय. दुर्गा बहादूर, खीम प्रसाद थापा आणि 2 अल्पवयीन मुलांचा यात समावेश आहे. त्यांच्याकडून दानपेटी, 5 मोबाईल आणि रोख रक्कम असा एकूण 77,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. देवगाव येथील क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचा पुतळा सुशोभीकरणाच्या नावाखाली ठेकेदाराने परवानगीशिवाय हलवल्याचा आरोप करत देवगाव ग्रामस्थांनी राजूर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. रात्री उशिरापर्यंत चाललेल्या या आंदोलनात देवगाव व शेंडी येथील ग्रामस्थांनी व्यवहार बंद ठेवत आक्रमक भूमिका घेतली आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर संगमनेर विभागाचे पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे आणि मोठा पोलीस बंदोबस्त घटनास्थळी तैनात करण्यात आला होता. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.